नमस्कार मंडळी, तुमचं Marathi corner या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की मूठभर सुकामेवा खाण्याची एक छोटीशी सवय तुम्हाला रात्री दोन तीन वेळा जागं करण्यास कारण ठरू शकते? हे ऐकायला खूप साधं वाटतं, पण आपल्या वडीलधाऱ्यांपैकी अनेकांसाठी ही सवय न कळतपणे त्यांच्या झोपेमध्ये अडथळा आणत आहे. दिवसभराच्या कामानंतर तुम्ही शांत झोपेच्या आशेने अंथरुणावर पडता, पण तुमच्या मूत्राशयाचे काही वेगळेच बेत असतात. रात्रभर तुमची झोपमोड होत राहते, तुमची झोप तुटते, शरीराला थकवा जाणवतो आणि सकाळ ताजीतवानी वाटत नाही. पण यात एक आशेचा किरण आहे. काही सुकामेवा प्रत्यक्षात मूत्राशयाला शांत करू शकतो, तर काही न कळतपणे त्याला उत्तेजित करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शांत झोपेसाठी मदत करणारे पाच प्रकारचे सुकामेवे आणि सूर्यास्तानंतर टाळावेत असे पाच प्रकारचे सुकामेवे यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. हे बदल खूप छोटे आहेत, पण ते खूप मोठा दिलासा देऊ शकतात. सुरुवात करण्यापूर्वी मला हे जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तिथे किती वाजले आहेत. कृपया खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या दिवसातील एक छोटा क्षणही आमच्यासाठी खूप मोलाचा आहे आणि जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून खास तुमच्यासाठी बनवलेली पुढची महत्त्वाची टीप तुमच्याकडून चुकणार नाही. जसजसे आपले वय वाढते तसतसे आपल्यापैकी अनेकांना झोपेत एक बदल जाणवू लागतो. तुम्ही रात्री शांत झोपेच्या आशेने झोपता, पण मध्यरात्री साधारण एक वाजता लघवीची भावना होते आणि मग पुन्हा पहाटे तीन वाजता आणि कदाचित सूर्योदयापूर्वी एकदा आणखी. ही केवळ वाढत्या वयाची गोष्ट नाही, तर तुमचे शरीर तुम्हाला समजून घेण्याची विनंती करत आहे. वयाच्या साठीनंतर आपली किडनी थोड्या हळू आणि नाजूक गतीने काम करू लागते. ती तिचे काम करत असते, पण शरीरातील द्रवांचे संतुलन बदलते. विशेषतः रात्रीच्या वेळी व्हॅसोप्रेसिन नावाचा एक हार्मोन, जो झोपेच्या वेळी शरीरात पाणी टिकवून ठेवण्यास मदत करतो, तो वयानुसार कमी होऊ लागतो. याचा अर्थ रात्रीच्या वेळी जास्त लघवी तयार होते. नेमकी त्याच वेळी जेव्हा तुमच्या शरीराला गाढ विश्रांतीची गरज असते, त्याच वेळी मूत्राशयाभोवतीलच्या नसा पूर्वीपेक्षा अधिक संवेदनशील होतात. अगदी थोडीशी लघवी जमा झाली तरी मूत्राशय तुमच्या मेंदूला जागे व्हा असा संदेश पाठवतो. तरुणपणी मूत्राशय संयम ठेवत असे, आता ते अगदी लहान दाबावरही पटकन प्रतिक्रिया देते. काही विशिष्ट पदार्थ, विशेषतः तेलकट किंवा खारट सुकामेवा आणि जे नैसर्गिक लघवीचे प्रमाण वाढवतात, ते ही समस्या नकळतपणे वाढवू शकतात. ते निरुपद्रवी वाटू शकतात, पण संध्याकाळी उशिरा खाल्ल्यास ते मूत्राशयाला हळुवारपणे त्रास देतात किंवा किडनीला जास्त उत्तेजित करतात. म्हणूनच साठीनंतर तुम्ही काय खाता आणि केव्हा खाता हे निवडणे खूप महत्त्वाचे बनते. हे अन्न टाळण्याबद्दल नाही, तर तुमच्या शरीराची नवीन लय समजून घेणे आणि हळुवार सवयींनी त्याचा आदर करणे याबद्दल आहे. आता पाहूया रात्रीची लघवी टाळण्यास मदत करणारे पाच प्रकारचे सुकामेवे.
तर पहिलं आहे तर ते म्हणजे बदाम. तुमच्या मूत्राशयासाठी एक सौम्य शामक. बदामाचे आपल्या घरात नेहमीच एक विशेष स्थान राहिले आहे, विशेषतः वडीलधाऱ्यांसाठी ज्यांना शरीरात ताकद आणि शांतता दोन्ही हवी असते. बदामामध्ये मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असते. हे दोन्ही पोषक तत्व मूत्राशयाभोवतीलच्या स्नायूंना आराम देण्यास मदत करतात. जसजसे वय वाढते तसतसे हे स्नायू अधिक प्रतिक्रियाशील होतात आणि बदाम त्यांना शांत राहण्यास मदत करतात, जरी मूत्राशय पूर्णपणे भरलेले नसले तरीही. याचा अर्थ रात्री मूत्राशयाकडून चुकीचे संदेश येणे कमी होते आणि झोप अधिक गाढ व शांत लागते. बदाम रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यासही मदत करतात, ज्यामुळे रात्री ऊर्जेच्या चढ उतारामुळे होणारी अस्वस्थ झोप कमी होते. जर तुम्हाला मधुमेह किंवा मधुमेहाची पूर्वस्थिती असेल तर झोपेच्या दरम्यान तुमचे शरीर स्थिर ठेवण्यासाठी हे विशेषतः उपयुक्त आहे. बदाम खाण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे पाच ते सात बदाम रात्रभर पाण्यात भिजवून ठेवणे. सकाळी त्यांची साले काढून संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास खाणे. फ्रीजमधील थंड बदाम खाणे टाळा, कारण थंड पदार्थ वडीलधाऱ्यांच्या शरीरातील पचनक्रियेत अडथळा आणू शकतात. दुसरं आहे तर ते म्हणजे मखाना. सर्वात गाढ झोपेसाठी सर्वात हलका नाश्ता आहे तर तो म्हणजे मखाना. मखाना हा आपल्या वडीलधाऱ्यांसाठी संध्याकाळचा सर्वात अनुकूल नाश्ता आहे. त्यात तेल आणि मीठ कमी असते आणि ते लघवीचे प्रमाण वाढवत नाही. याचा अर्थ ते रात्री तुमच्या किडनीवर जास्त भार टाकत नाही. मखाना पचायलाही हलका असतो, ज्यामुळे झोपताना पोटाच्या खालच्या भागावर आणि मूत्राशयावर दाब कमी होतो. त्यात कॅल्शियम आणि वनस्पती आधारित प्रथिने असतात, जे दोन्ही साठीनंतर ताकद आणि स्थिर झोप टिकवण्यासाठी आवश्यक आहेत. अनेक ज्येष्ठ नागरिक संध्याकाळी सहा वाजताच्या नाश्त्यासाठी मखाण्याला तुपात जिऱ्याची फोडणी देऊन हलके भाजून खातात. हा साधा पदार्थ तुमचे पोट हलके ठेवतो आणि संध्याकाळ होताच तुमचे मन शांत ठेवतो. तुम्ही एक छोटी वाटी मखाना साधे किंवा हलके मसालेदार खाऊ शकता, पण नेहमी संध्याकाळी सात वाजण्यापूर्वी. त्यानंतरचा तीन नंबरचा पदार्थ आहे तर तो म्हणजे पिस्ता. मूत्रमार्गाला नैसर्गिकरित्या आराम. पिस्ते दिसायला रंगीबेरंगी, आकर्षक आणि पोटॅशियमने समृद्ध असतात, जे तुमच्या मूत्रमार्गाच्या स्नायूंना आराम देण्यास मदत करते. या छोट्याशा आरामाचा एक मोठा फायदा आहे, ते रात्रीच्या वेळी तुमच्या मूत्राशयाला तातडीचे खोटे संदेश पाठवण्यापासून प्रतिबंधित करते. या व्यतिरिक्त पिस्ते नैसर्गिक दाह विरोधी गुणधर्म असतात, जे मूत्राशयाच्या आतील अस्तराला हलकी सूज किंवा जळजळ असल्यास विशेषतः उपयुक्त ठरतात. तथापि पिस्ते माफक प्रमाणात खावेत. जास्त प्रमाणात खाल्ल्यास पोट फुगणे किंवा अतिरिक्त चरबीचे सेवन होऊ शकते, ज्यामुळे झोपेत अडथळा येतो. शिफारस केलेले प्रमाण म्हणजे एक छोटी मूठभर किंवा सुमारे अठ्ठावीस ग्रॅम, जे दुपारी साडेचार ते पाचच्या दरम्यान घ्यावे. खारवलेले किंवा पाकिटात विकले जाणारे मसालेदार पिस्ते टाळा, कारण त्यात सोडियमचे प्रमाण जास्त असते. त्यानंतरचा चौथा नंबरचा पदार्थ आहे तर तो म्हणजे जवस. हार्मोनल संतुलन आणि गाढ विश्रांतीसाठी जवस हे लहान तपकिरी बिया आहेत, ज्यांचे आश्चर्यकारकपणे शक्तिशाली परिणाम आहे, विशेषतः अशा वडीलधाऱ्यांसाठी ज्यांना जळजळ किंवा अपुऱ्या झोपेचा त्रास होतो.
ते ओमेगा थ्री फॅटी ॲसिडच्या सर्वोत्तम स्रोतांपैकी एक आहेत, जे मूत्राशय आणि सांध्यांतील सूज हळुवारपणे कमी करतात. जवस शरीरातील मेलाटोनिनच्या नैसर्गिक उत्पादनास देखील समर्थन देतात. हा हार्मोन शांत आणि अखंड झोपेसाठी जबाबदार असतो. जरी जवसाचा लघवीवर सौम्य परिणाम होत असला तरी संध्याकाळच्या सुरुवातीला घेतल्यास ते मूत्राशयाची लय नियंत्रित करण्यास मदत करतात. जवस खाण्याचा आदर्श मार्ग म्हणजे एक चमचा जवस भाजून घेणे, नंतर ते एक ग्लास कोमट दुधात मिसळणे किंवा खिचडीवर शिंपडणे. हे संध्याकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान घ्यावे, जेणेकरून तुमच्या शरीराला झोपेपर्यंत पोषक तत्वे शोषून घेण्यासाठी आणि आराम करण्यासाठी वेळ मिळेल. त्यानंतरचा पाचवा पदार्थ आहे तर तो म्हणजे तीळ. शरीराला उबदारपणा आणि मूत्राशयाला शांतता. तीळ पिढ्यानपिढ्या आपल्या पारंपरिक हिवाळी आहाराचा एक भाग राहिले आहे. आयुर्वेदानुसार तीळ हे उष्ण प्रकृतीचे अन्न आहे, जे वात दोष संतुलित करते आणि शरीराला स्थिर व शांत राहण्यास मदत करते. या लहान बियांमध्ये निरोगी चरबी, कॅल्शियम आणि वनस्पती लिगन्स भरपूर प्रमाणात असतात, जे हार्मोनल संतुलन आणि मूत्राशयाला आराम देण्यास मदत करतात. रजोनिवृत्तीनंतर वारंवार लघवीचा त्रास होणाऱ्या महिलांसाठी तीळ विशेषतः उपयुक्त आहे, कारण ते पचन आणि मूत्राशयाच्या भिंती दोन्हींना शांत करतात. तुम्ही रात्रीच्या जेवणानंतर तिळाचा एक छोटा लाडू खाऊ शकता किंवा अर्धा चमचा तिळाची पेस्ट रात्री साडेसातच्या सुमारास कोमट दुधात मिसळून घेऊ शकता. रात्री तीळ जड अन्न किंवा मिठाईसोबत खाणे टाळा. ते स्वतः किंवा हलक्या जेवणासोबत उत्तम काम करतात. यापैकी प्रत्येक सुकामेवा आणि बी तुमच्या वाढत्या वयाच्या शरीराला आधार देण्याचा एक अनोखा मार्ग आहे. शक्तिशाली औषधांद्वारे नाही, तर सौम्य दैनंदिन सवयींद्वारे. योग्य वेळी योग्य सुकामेवा निवडून तुम्ही तुमच्या मूत्राशयाला शांत राहण्यास, तुमची गाढ झोप होण्यास आणि तुमची सकाळ हलकी फुलकी होण्यास मदत करता. परंतु असेही काही सुके मेवे आहेत जे तुम्ही टाळावेत. आता पाहूया असे पाच प्रकारचे सुकामेवे. पहिला आहे तर ते म्हणजे शेंगदाणे. रात्रीच्या त्रासाचे एक सामान्य कारण. शेंगदाणे अनेकांना आवडतात, विशेषतः हिवाळ्याच्या संध्याकाळी चहासोबत किंवा साध्या कौटुंबिक गप्पांमध्ये. ते स्वस्त, पोट भरणारे आणि अनेकदा मीठ किंवा मसाल्यांसोबत भाजलेले असतात, ज्यामुळे ते आणखी मोहक वाटतात. पण साठीनंतर आपल्या शरीराची सहनशीलता बदलते. अगदी एकेकाळी निरुपद्रवी वाटणाऱ्या पदार्थांबद्दलही. शेंगदाण्यामध्ये नैसर्गिकरित्या तेल आणि सोडियम जास्त असते, ज्यामुळे ते पचायला जड होऊ शकतात आणि शरीरातील उष्णता वाढवू शकतात. वडीलधाऱ्यांसाठी या जडपणामुळे पोट फुगते आणि मिठामुळे तहानही वाढते, विशेषतः सूर्यास्तानंतर. याचा अर्थ तुम्हाला फक्त पाणी पिण्यासाठी आणि लघवीसाठी रात्री एकदा, दोनदा किंवा तीनदाही उठावे लागू शकते. शेंगदाण्यांऐवजी तूप आणि जिऱ्यात हलके भाजलेल्या मखाण्याची एक छोटी वाटी खाऊन बघा.
ते कुरकुरीतपणा आणि उबदारपणा देतात, पण रात्री तुमच्या मूत्राशयावर किंवा किडनीवर कोणताही दबाव न टाकता. त्यानंतरचा दुसरा पदार्थ आहे तर तो म्हणजे काजू. शांत झोपेत अडथळा आणणारी छुपी उष्णता. काजू चवीला मलाईदार आणि गोड असतात. अनेकदा काजू कतलीसारख्या मिठाईत किंवा सणाच्या भाज्यामध्ये वापरले जातात, पण त्यांच्या मऊ पोतामागे एक महत्त्वाची गोष्ट दडलेली आहे. काजूमध्ये ऑक्झलेट नावाचे नैसर्गिक संयुग जास्त असते, जे मूत्राशयाला त्रास देऊ शकते आणि कालांतराने किडनी स्टोन तयार होण्यास प्रोत्साहन देऊ शकते. ज्या वडीलधाऱ्यांची पचनक्रिया मंदावली आहे किंवा किडनीच्या सौम्य समस्या आहेत, त्यांच्यासाठी रात्री उशिरा खाल्लेले काजू मूत्राशयाची संवेदनशीलता वाढवू शकतात. काजू निसर्गतः उष्ण मानले जातात. आयुर्वेदानुसार ते पित्तदोष वाढवतात, ज्यामुळे झोपेत अडथळा येऊ शकतो. जर तुम्हाला रात्री गरम वाटत असेल किंवा घामाने जागे होत असाल तर काजू हे त्यामागील एक छुपे कारण असू शकते. जर तुम्हाला संध्याकाळी काहीतरी मऊ आणि पौष्टिक खावेसे वाटत असेल तर त्याऐवजी पिकलेल्या पपईचा एक छोटा तुकडा खा. ते पचन शांत करते, शरीराला थंडावा देते आणि झोपेच्या वेळी तुमच्या मूत्राशयाला त्रास देत नाही. त्यानंतरचा तिसरा आहे तर ते म्हणजे अक्रोड. सकाळी आरोग्यदायी, पण झोपण्यापूर्वी नाही. अक्रोडला ब्रेन फूड म्हटलं जातं आणि ते योग्यही आहे. त्यात मेलाटोनिन असते, जो झोपेला मदत करतो, पण त्यात असेही काही घटक आहेत जे मूत्राशयाला किंचित उत्तेजित करतात. संवेदनशील मूत्राशय असलेल्या किंवा वारंवार जागे होण्याची सवय असलेल्या वडीलधाऱ्यांसाठी ही उत्तेजना एक शांत अडथळा बनू शकते. बदाम किंवा पिस्त्यांप्रमाणे नाही, अक्रोड काही वडीलधाऱ्यांमध्ये गॅस निर्माण करतात, विशेषतः जेव्हा सूर्यास्तानंतर पचनक्रिया मंदावते. हा वायू पोटात जमा होतो आणि मूत्राशयावर सौम्य दाब निर्माण करतो. जरी त्यात लघवी कमी असली तरी. तुमचे मूत्राशय फक्त अर्धे भरलेले असले तरी तुम्हाला लघवी करण्याची इच्छा होऊ शकते. जर तुम्हाला अक्रोड खायला आवडत असेल तर सकाळची वेळ सर्वोत्तम आहे, जेव्हा पचनक्रिया मजबूत असते आणि तुमचे शरीर अधिक सक्रिय असते. संध्याकाळसाठी त्याऐवजी भिजवलेले बदाम खा, जे थंड, सौम्य आणि रात्रीच्या शांततेसाठी अधिक योग्य आहेत. त्यानंतर चिया सीड्स, नकळत फुगणाऱ्या लहान बिया. चिया सीड्स गेल्या काही वर्षांत खूप लोकप्रिय झाले आहेत, अगदी आपल्या वडीलधाऱ्यांमध्येही, त्यांच्या फायबर आणि ओमेगा थ्री सामग्रीमुळे. पण अनेक वडीलधाऱ्यांना हे लक्षात येत नाही की चिया सीड्स मोठ्या प्रमाणात पाणी शोषून घेतात आणि पोटात स्पंजसारखे फुगतात. जर त्या दुपारी चार नंतर खाल्ल्या तर त्या फुगून मूत्राशयावर दाब टाकू शकतात, जरी तुम्ही जास्त पाणी प्यायले नाही तरी. ज्या वडीलधाऱ्यांना आधीच पोट फुगल्यासारखे वाटते किंवा वारंवार लघवीचा त्रास होतो, त्यांच्यासाठी हा दाब शौचालयात जाण्याची खोटी इच्छा निर्माण करू शकतो. शिवाय त्यांच्यातील उच्च फायबरमुळे कधीकधी गॅस आणि पोटात मुरडा येऊ शकतो, विशेषतः जेव्हा संध्याकाळी पचनक्रिया मंदावते. चिया सीड्स वाईट नाहीत, ते आरोग्यदायी आहेत, पण वेळेला महत्त्व आहे. जर तुम्हाला बियांचे फायदे हवे असतील तर रात्रीच्या जेवणापूर्वी हलके भाजलेले तीळ खा. ते शरीराला उबदार ठेवतात, मूत्राशयाला आधार देतात आणि रात्री उशिरा तुमच्या पोटात जडपणा निर्माण करत नाही. त्यानंतर खारवलेला मिक्स सुकामेवा.
रात्री दोन वाजता तहानेने जागा करणारा पॅकेटमधील खारवलेला मिक्स सुकामेवा अनेक वडीलधाऱ्यांसाठी टीव्ही पाहताना, पुस्तक वाचताना किंवा रात्रीच्या गप्पा मारताना एक झटपट नाश्ता बनला आहे. पण मीठ, मसाला, तेल आणि जड प्रथिनांचे मिश्रण तेव्हा आदर्श नाही जेव्हा तुमचे शरीर आराम करण्याच्या तयारीत असते. खारवलेला सुकामेवा तहान वाढवतो, ज्यामुळे जास्त द्रव पदार्थ प्यायले जातात आणि किडनीला विश्रांतीच्या वेळीही सक्रिय राहण्यास भाग पाडतात. रात्री तुमचे शरीर नैसर्गिकरित्या वेसोप्रेसिन नावाचा हार्मोन तयार करते, जो लघवीचे उत्पादन कमी करण्यास मदत करतो. जास्त मीठ या हार्मोनमध्ये व्यत्यय आणू शकते, ज्यामुळे रात्री जास्त लघवी तयार होते. परिणामी तुमची झोप तुटते आणि तुमचे मन विश्रांती घेऊ इच्छित असले तरी तुमचे मूत्राशय सतर्क राहते. खारवलेल्या मिक्स सुकामेव्याऐवजी संध्याकाळी सहा वाजण्यापूर्वी साधे बदाम किंवा पिस्ते निवडा आणि सूर्यास्तानंतर जास्त खारट काहीही खाणे टाळा. आणि जर तुम्हाला रात्री उशिरा काही खावेसे वाटलेच तर चिमूटभर हळद घातलेला एक ग्लास कोमट दूध कोणत्याही कुरकुरीत मिश्रणापेक्षा शरीराला अधिक आराम देईल. जीवनशैलीतील काही महत्त्वाचे बदल. जसे आपण ऋतूनुसार आपले कपडे बदलतो, त्याचप्रमाणे आपण वयानुसार आणि दिवसाच्या वेळेनुसार आपले अन्न देखील बदलले पाहिजे. हे पाच प्रकारचे सुकामेवे निरोगी दिसू शकतात, पण उशिरा खाल्ल्यास ते नकळतपणे अस्वस्थता निर्माण करतात, झोपेत अडथळा आणतात आणि तुमच्या किडनी आणि मूत्राशयावर दबाव टाकतात. संध्याकाळच्या नाश्त्यात काय आणि केव्हा यात थोडा बदल करून बघा. तुम्हाला तुमच्या रात्री अधिक शांत, तुमचे शरीर शांत आणि तुमची सकाळ अधिक हलकी वाटू शकते. ज्येष्ठ नागरिकांसाठी संध्याकाळ ही केवळ शरीराला विश्रांती देण्याची वेळ नाही, तर त्याचा हळुवारपणे सन्मान करण्याचीही वेळ आहे. तुम्ही तुमचा दिवस बागेला पाणी घालण्यात, नातवंडाचा अभ्यास घेण्यात किंवा शांतपणे चहा आणि वर्तमानपत्रासोबत घालवला असेल आणि जसजसा सूर्य मावळू लागतो तसतसे तुमचे शरीर शांतपणे विश्रांतीची तयारी करते. यावेळी तुम्ही काय खाता आणि केव्हा खाता यासारख्या अगदी लहान निवडीही पूर्वीपेक्षा अधिक महत्त्वाच्या ठरू लागतात. साठीनंतर सुकामेवा खाताना वेळेला प्रमाणाएवढेच महत्त्व आहे. डॉक्टर आणि आयुर्वेद तज्ज्ञ सारखेच सांगतात की सुकामेवा खाण्याची आदर्श वेळ संध्याकाळी सहा किंवा सातच्या आधी आहे. झोपण्याच्या वेळी अगदी जवळ कधीही नाही, कारण सूर्यास्तानंतर शरीराची पचनक्रिया मंदावते आणि किडनी विश्रांतीच्या स्थितीत जाऊ लागते. तसेच टरबूज किंवा लिंबूवर्गीय रसाळ फळांसोबत सुकामेवा खाणे टाळा. विशेषतः संध्याकाळी जेव्हा सुकामेवा जास्त पाणी असलेल्या पदार्थांसोबत मिसळला जातो तेव्हा ते पोटात फुगतात आणि मूत्राशयावर दाब वाढवू शकतात. आणखी एक साधा नियम, कधीही रिकाम्या पोटी सुकामेवा खाऊ नका आणि दिवसातून एका मुठीपेक्षा जास्त खाऊ नका. साधारण पंचवीस ते तीस ग्रॅम म्हणजेच तुमच्या बंद मुठीच्या आकाराचे एक सुरक्षित प्रमाण आहे. काही इतर महत्त्वाच्या सवयी. पहिली आणि सर्वात प्रभावी सवय म्हणजे रात्रीचे जेवण लवकर करणे, शक्यतो संध्याकाळी सात वाजण्यापूर्वी. अनेक घरांमध्ये कामामुळे, टीव्हीवरील मालिकांमुळे किंवा संध्याकाळच्या पूजेमुळे कुटुंबे उशिरा एकत्र येतात, पण साठीनंतर तुमची पचनक्रिया मंदावते आणि खूप उशिरा जेवल्याने तुमच्या मूत्राशयावर दाब येतो. दुसरी टीप म्हणजे रात्री आठ नंतर चहा, दूध किंवा कोणतेही द्रव पदार्थ टाळणे. जरी एक ग्लास कोमट दूध आरामदायक वाटत असले तरी ते झोपण्यापूर्वी तुमच्या शरीरात द्रव पदार्थ वाढवते. जर तुमचा घसा कोरडा वाटत असेल तर फक्त काही घोट घ्या, पण पूर्ण कप नाही. झोपण्यापूर्वी वेळेवर जाऊन येऊ या विचाराने लघवीला जाण्याची सवय देखील एक सापळा आहे. हे शहाणपणाचे वाटत असले तरी ते तुमच्या मूत्राशयाला पूर्ण भरलेले नसतानाही लवकर रिकामी होण्याची सवय लावते. आता तुमच्या झोपण्याच्या स्थितीबद्दल बोलूया. डाव्या कुशीवर झोपण्याचा प्रयत्न करा, कारण ही स्थिती तुमच्या मूत्राशयावरील दाब कमी करते आणि पचन सुधारते. मान सरळ ठेवण्यासाठी कमी उंचीची मऊ उशी वापरा. पाठीचा त्रास असल्यास गुडघ्यांमध्ये पातळ उशी ठेवा. हलके सुती कपडे घाला. हे मोठे बदल नाही, ही काळजीची छोटी कृती आहे, केवळ आरामासाठी नाही तर स्वाभिमानासाठी. कारण रात्री वारंवार जागे झाल्याने फक्त तुमची झोपच नाही तर तुमची आत्मविश्वासही हळूहळू कमी होतो. तुम्ही अधिक चांगल्या गोष्टीसाठी पात्र आहात. तुम्हाला गाढ झोप मिळायला हवी, हसतमुखाने जागे व्हायला हवे आणि पुन्हा एकदा तुमच्या शरीरात स्थिर वाटायला हवे. आज आपण एका अशा गोष्टीवर चर्चा केली जी खूप लहान वाटू शकते, फक्त काही प्रकारचे सुकामेवे आणि संध्याकाळच्या काही सवयी. पण आता तुम्हाला माहीत आहे की या साध्या निवडी तुमच्या शांत झोपेत, तुमच्या आरामात आणि तुमच्या सकाळच्या ताजेपणात खूप मोठा फरक आणू शकतात. कधी कधी चांगले आरोग्य मोठ्या औषधांमध्ये किंवा कठोर नियमामध्ये नसते, ते तुमच्या वृद्ध शरीराच्या शांत गरजा समजून घेण्यात आणि प्रेमाने प्रतिसाद देण्यात देखील असते. जर या व्हिडिओतील काही तुमच्या हृदयाला स्पर्श करून गेले असेल किंवा तुम्हाला तुमच्या प्रवासाची आठवण करून दिली असेल तर मला तुमच्याकडून ऐकायला नक्कीच आवडेल. कृपया तुमचे विचार शेअर करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर आपल्या Marathi corner या चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. बेल आयकॉन दाबायला आणि तुमच्या मित्रांसोबत किंवा प्रियजनांसोबत शेअर करायला विसरू नका, ज्यांना या आरामाची गरज असू शकते. पुन्हा भेट होईपर्यंत तुमच्या अंगणातील वाऱ्याच्या झुळकीसारख्या शांत रात्री आणि तुमच्या खिडकीजवळच्या चहाच्या पहिल्या घोटासारखी ताजी तवानी सकाळ तुम्हाला लाभो ही सदिच्छा. काळजी घ्या आणि आज रात्री व प्रत्येक रात्री शांतता तुम्हाला मिळो. धन्यवाद.